तेतन सून बाईन तुल काय न होतोय भास, तुल काय होतोय भास, असा सासरीत नाही, असा सासरीत नाही न तुल त्योत सासरवास, असा सासरीत नाही न तुला त्योत सासरवास. सांगन सून बाईन तू तर राहेन लेकी वाणी, तू तर राहेन लेकी वाणी, तेत आमच्या नगरी, तेत आमच्या नगरी न तुल नाही न काही कमी, तेत आमच्या नगरी न तुला नाही न काही कमी. सांगेन सून बाईन संसार तू कर छान, संसार तू कर छान, माझ्या लेकच्या संसारी ग, माझ्या लेकच्या संसारी ग, नाही तुला न काही ऊन, माझ्या लेकच्या संसारी ग, नाही तुला न काही ऊन. सांगन सून बाईन संसारात नाही कमी, संसारात नाही कमी, येत सासू ये सासरे ग, येत सासू ये सासरे तर देग तुला लावण म्हणी, येत सासू ये सासरे ग, दोघ जीवन लावण म्हणी. सांगन सून बाईन तू तर हायन लय भारी, तू तर हायन लय भारी, येत सासू ये सासरेन, येत सासू ये सासरे ग, दोन्ही रातीन तुझ्या घरी, येत सासू ये सासरे न दोन्ही रातीन तुझ्या घरी. सासून सासऱ्याच न तेत सासू सासऱ्याच, मीत गाणं ते गाईल न मीत गाणं ये गाईल, कलियुगात मीत वाचून दाईल न, कलियुगात मीत वाचून दाईल न, सासू सासऱ्याच मीत गाणं ते गाईल न.